टक्के matang samaj हा प्रामाणिक समाज असलेला आहे. प्राथमिकपासून पाहिलं गेलं, प्राचीन काळापासून मातंग समाजानं भल्या भल्याला मोठं केलेलं आहे.
संवैधानिक अधिकारावरच आम्ही आज बोलणार आहेत. महाराष्ट्रातील matang samaj तसा जागृत झालेला आहे आणि सकल समाजाच्या वतीने जे आंदोलन चालू आहे, जर शासनाने जर आमची दखल नाही घेतली तर भविष्यात महाराष्ट्रातील साही विभागात, मग मराठवाडा असेल, मुंबई विभाग असेल, कोकण विभाग असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा नागपूर विभाग असेल, सर्व विभागात ताकदीने आंदोलन होणार आणि 100% 2024ला या शासनाने जर नाही दिलं तर आम्ही ह्या शासनाला 100% धडा शिकवणार आहेत.
मंत्री शंभूराज देसाई यांचं सकल मातंग समाजाच्या मागण्या एक महिन्यात पूर्ण करू असं आश्वासन. अनुसूचित जातीतील एकूण 59 जाती आहेत. या जातींना एकूण 18% आरक्षण आहे. या जातीमधील काही जातींना आरक्षण भेटलं जातं तर काहींना पाहतच राहावं लागतं. म्हणून अनुसूचित जातींच्या आरक्षणाचे लोकसंख्यानुसार अ, ब, क, ड असे वर्गीकरण करण्यात यावे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच आर्टीची स्थापना करण्यात यावी, अशा प्रमुख मागण्या घेऊन दिनांक 22 मार्च 2023 रोजी सकल मातंग समाजाच्या वतीने मुंबई येथे आझाद मैदानावर लाखोंच्या संख्येने उपस्थित राहून जवाब दो आंदोलन करण्यात आले. आंदोलनाच्या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी म्हणून सामाजिक न्यायमंत्री शंभूराज देसाई हे प्रामुख्याने उपस्थित होते. त्यांनी सरकार तुमच्या पाठीशी आहे असं बोलून येत्या एक महिन्यात तुमच्या मागण्या पूर्ण करू असं आश्वासन देखील दिलंय. विद्रोही लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष भास्करराव शिंदे आणि ॲडव्होकेट पूजा यांनीही असं वक्तव्य केलं की सरकार जर आम्हाला बर्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करणार नसेल तर आम्ही आज लाखोच्या संख्येने आझाद मैदानात आहोत, नंतर यापेक्षा दुपटीने जनता घेऊन संसद भवनाचा घेराव करू असंही मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय.
बार्टीच्या धर्तीवर आर्टीचा विषय असा आहे की त्याच्या आधीचे पार्श्वभूमी थोडक्यात सांगतो मी तुम्हाला की सामाजिक न्याय विभागाकडून महाराष्ट्र सरकारला अनुसूचित जातीतल्या 59 जातीसाठी 55 ते 60 हजार कोटी फंड येतो आहे सामाजिक न्याय विभागाकडून अनेक विविध योजनेसाठी. जसं की मातंग समाजाला एक 5 लाखाचा समाज मंदिर एखाद्या ग्रामीण भागामध्ये येत आहे आणि तेच एससीतल्या 59 जातीपैकी एका समाजाला 1.5 कोटी येतात बौद्ध विहार बांधण्यासाठी. हे तो त्यांचा विषय, आम्हाला त्यांच्याबद्दल हे करायचं नाही. पण या ज्या पद्धतीने आम्हाला विकासाच्या योजना मातंग समाजाला एकतर गायरान जमिनी आमच्या हक्काच्या नाहीत, आम्हाला जमिनी नाहीत आणि बार्टीच्या आरटी करण्याचा उद्देश एकच आहे की अण्णाभाऊ साठेच्या नावाने संशोधन केंद्र स्थापन झालं, आम्हाला हक्काची मग चपराशाची जागा जरी असेल तर ती आम्हाला हक्काची आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात मिळाली पाहिजे, म्हणून आम्हाला पाहिजे, कारण आमची एक चूल चितली पाहिजे. जिथं समजा 10 अधिकारी एकाच जातीचे होतात त्यावेळेस ते 10 अधिकारी त्यांच्याच जातीचा विचार करणार, जेव्हा ते एखादा 4 कलेक्टर काढायचे तर 10 अधिकारी एका जातीचे आणि चार विद्यार्थी जर एका जातीचे असतील तर ते त्यांचाच विचार करणार. आणि बार्टीमध्ये असं बाबासाहेबांनी दिलेली समतेचं सगळं बट्ट्याबोळ म्हणजे वाटोळं करून टाकलेलं आहे बार्टीच्या अधिकाऱ्याने. आमचा वारे सर एकच एक अधिकारी होता, IPS अधिकारी म्हणजे कौन्सिल अधिकारी होता. आज मातंग समाजाच्या वतीने संधी दिली होती. आज बौद्ध बांधव सगळ्यात मोठा बांधव आहे. दुसरी संधी आम्हाला भेटली, तिसरी संधी चर्मकार बांधवाला भेटावं, चौथी संधी आणखीन एखाद्या समाजाला भेटावं. ही जर खरी बाबासाहेबाची क्षमता आहे तर या पद्धतीने सगळं भेटावं. एकाच जातीने आम्ही आहे तो कर कायदा, आम्ही कुठेही लढून काही बी करू असं नाही. कारण आम्ही आजपर्यंत नामांतराच्या लढाईमध्ये मातंग समाजाचं ताकदीचं योगदान आहे, प्रत्येक धर्मामध्ये आमचं योगदान आहे. मग आम्हाला पाठीमागं डावलण्याचं कटकारस्थान कशामुळं? जर तुम्ही आम्हाला भाऊ मानताय तर मग भावाला तेवढंच तुमच्या घरावर 3 ताळ्याच्या बिल्डिंग व्हायला तर आमच्यावर आणखीन आज पत्र सध्या निघाले नाहीत, आम्हाला आज बी झोपड्यात राहावं लागतं आहे. म्हणून आम्हाला बाबासाहेबाची खरी क्षमता बार्टीची आरटी होणं ही काळाची गरज आहे. आणि सामाजिक न्याय विभागाचा आलेला करोडो रुपयाचा फंड आज आमच्याकडे श्वेतपत्रिकेवर बोलतो आम्ही विनाकारण बोलत नाहीत. अशा पद्धतीने आमच्या समाजाला न्याय मिळत नाही. आमचा म्हणजे मातंग म्हणूनच नाही, मातंग समाजाच्या खालचे जे जे समाज आहेत त्यांना न्याय मिळत नाही आहे.
सर, तुम्ही जे बोललात आता इथं मातंग समाजाविषयी जे तुम्ही बोललात की अनुसूचित जातीचं अ, ब, क, ड वर्गीकरण व्हायला पाहिजे, तुमची जी भावना आहे त्या जातीमध्ये अनुसूचित जातीमध्ये लहान मोठे वर्ग तुम्ही निवडले पाहिजे असं तुम्ही म्हणताय.
हां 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 हां
तर सरांचं असं म्हणणं आहे की अनुसूचित जातीमध्ये अ, ब, क, ड वर्गीकरण झालं पाहिजे, त्याच एकाच 59 जातीपैकी एकाच जातीला तिथं न्याय भेटला जातो आणि त्यामध्ये जे 59 58 जाती आहेत त्यांना न्याय भेटला जात नाही, त्याच्या तीन तीन ते मजली बिल्डिंगा होतात आणि इतर समाजाचे पत्रच आहेत असं या मातंग समाजाच्या वतीने इथं साहेब त्यांची भूमिका मांडलेली आहे. तर matang samaj भविष्यात काय करू शकतो?
महाराष्ट्रातील matang samaj तसा जागृत झालेला आहे आणि सकल समाजाच्या वतीने जे आंदोलन चालू आहे, जर शासनाने जर आमची दखल नाही घेतली तर भविष्यात महाराष्ट्रातील साही विभागात, मग मराठवाडा असेल, मुंबई विभाग असेल, कोकण विभाग असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा नागपूर विभाग असेल, सर्व विभागात ताकदीने आंदोलन होणार. आणि 100% 2024ला या शासनाने जर नाही दिलं तर आम्ही ह्या शासनाला 100% धडा शिकवणार आहेत. कारण आजपर्यंत आम्हाला ताटाखालचं मांजर समजत होतात, आम्हाला दांडा आणि झेंडा घ्यायची एक मुभा लावलेली होती या शासनाने बी आणि या व्यवस्थेतल्या काही वंचित बांधवांनी. त्याला वाटत होतं की मातंग समाजाने फक्त झेंडा आणि घोषणासाठीच राहावा, पण आज आम्ही सुदृढ आहेत आणि बाबासाहेबांनी दिलेली क्षमता आम्हाला प्रस्थापित करायची आहे. त्यांनी जरी आम्हाला भाऊ म्हणून जर नाही घेतलं, पण आज आम्हाला बाबासाहेबांनी दिलेलं संविधान जे आहे, संविधानिक अधिकारावरच आम्ही आज बोलणार आहेत. कारण आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही 2024ला हे शिंदे सरकार असो, फडणवीस सरकार असो, जर ते आमच्या मागण्या मान्य करत नसेल तर आम्ही ह्यांना ताकदीने कारण या महाराष्ट्रामध्ये जवळपास 1 कोटीच्या आसपास matang samaj आहे आणि हा समाज गप बसणार नाही.
ओके सर. ताई, तुम्ही तुमच्या भाषणामध्ये बोलत असताना असं सांगितलं की आज जर या आंदोलनात तुमच्या मागण्या मंजूर नाही झाल्या तर तुम्ही मंत्रालय काय संसदेपर्यंत तुम्ही घेराटा घेऊन असं बोललात, तर या पूर्ण matang samaj तुमच्या पाठीशी आहे का? एकजूट आहे का तुमचा matang samaj?
100% matang samaj हा प्रामाणिक समाज असलेला आहे. प्राथमिकपासून पाहिलं गेलं, प्राचीन काळापासून matang समाजानं भल्या भल्याला मोठं केलेलं आहे. सर्व जातींना, त्यांच्या चळवळींना, स्वातंत्र्य चळवळ असेल, अनेक चळवळी असतील, सर्वांना मोठं करण्याचं काम या matang समाजानं केलेलं आहे. मग ज्या वेळेस वेळ स्वतःवरती येते त्यावेळेस हा समाज कसा बरं गप्प बसेल? हा अंत कुठेतरी असतो प्रत्येक गोष्टीला, त्यामुळं आता अंत झालेला आहे, डोक्यावरून पाणी गेलेलं आहे, त्यामुळे हा समाज आता गप्प बसणार नाही आहे. आणि आमच्या प्राथमिक मागण्या काय आहेत? आम्ही आज आझाद मैदानावरती दोन मागण्या घेऊन बसलेलो आहेत. आमचं आंदोलन हे जवाब दो आंदोलन आहे आणि जोपर्यंत सरकार आम्हाला जबाब देणार नाही तोपर्यंत आम्ही आमची हे उग्र पद्धतीची ज्वाला आम्ही शांत करणार नाही आहेत. आम्हाला अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण पाहिजे. अरे खरं हित खरी समता तर matang samaj आणू पाहतोय. खऱ्या अर्थानं 59 जातीला न्याय मिळवून देण्यासाठी matang samaj तत्पर आहे. बाबासाहेबांची खरी समता एक वर्ग प्रस्थापित करायला आणि खऱ्या अर्थानं जोपासायला हा कमकुवत पडलेला दिसतोय, परंतु matang samaj असं होऊ देणार नाही. matang samaj स्वतःला तर न्याय मिळवून देईलच, परंतु इतर 56 जातींनाही न्याय मिळवून देणारा हा matang samaj आहे.
मॅडम, तुम्ही बोलत असताना असं बोललंय की भाषणामध्ये 59 अनुसूचित जातीमध्ये 59 जाती आहेत, त्याच्यामध्ये matang समाजाला हे फार खालच्या पद्धतीचं आणि त्यांना कुठल्या सवलती भेटत नाहीत, ह्याच्यात नेमक्या कुठल्या सवलती भेटत नाहीत?
प्राथमिक पाहता matang समाजानं अनेक चळवळींना योगदान दिलेलं आहे, अनेक महापुरुषांना मोठं केलेलं आहे, अनेक म्हणजे चळवळींना मोठं केलेलं आहे. त्यामध्ये matang समाजानं सर्वांना मोठं करत असताना सर्वांचं हित बघितलेलं आहे आणि स्वतः मागे राहिलेलं आहे. त्यामुळं झालेलं असं आहे की matang समाजाला अनुसूचित जातीमध्ये 2 नंबरची सर्वाधिक संख्या असतानाही त्यांच्या प्रामाणिकपणा आणि प्रेमळपणामुळे त्याला दाबण्याचं काम केलं गेलं आहे आणि त्याच्या हक्काच्या गोष्टीसुद्धा त्याला दिल्या नाहीत. असं नाही आहे की matang समाजात शंड आहे, काही करू शकत नाही. इथं सुद्धा मर्द महापुरुष होऊन गेलेले आहेत, इथं सुद्धा पोलादी पुरुष लहुजी वस्ताद साळवे होऊन गेलेले आहेत. मातंग ऋषींचा इतिहास आहे, इथं फकीराचा इतिहास आहे. अरे पराक्रम काय असतं हे matang समाजानं सर्वांना शिकवलेलं आहे आणि गनिमी कावा काय असतो हे मांगांनी दिलेलं आहे. लहुजी साळवेंचे वडील राघोजी साळवेंनी दिलेला आहे. राऊत ही पदवी शिवरायांनी त्यांना त्यामुळे तरी बहाल केली होती. मग आता स्वतःवरती वेळ आल्यानंतर matang samaj लहुजीची तलवार बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही अनुसूचित जाती आरक्षणाचं अ ब क ड वर्गीकरण झाल्याशिवाय आणि matang समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण मिळाल्याशिवाय, स्वतंत्र आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आहेत. आणि बार्टीवरती काय झालं, ज्यावेळेस सुनील वारे हे संचालक पदावर, अध्यक्षपदावर गेले त्यावेळेस त्यांच्या विरोधामध्ये अनेक चळवळींना, मला कुणाची नावं घ्यायची नाही आहेत, कुणाला विरोध करायचा नाही आहे, परंतु लाज वाटते आम्हाला त्यांचं नाव घेण्याची. इतक्या खालची पातळीवरती जाऊन आम्ही समतेनं वागतोय, आम्ही बाबासाहेबांचे विचार घेतोय असं तुंतुने वाजवणाऱ्या लोकांनी, त्यांच्या सर्व संघटनांनी, नावाजलेल्या संघटनांनी एकत्र येऊन एका मातंग अधिकाऱ्याला त्या जागेवरून काढण्याचं काम केलंय. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. मग आता खरी समता कोण आणू शकतंय आणि खरी समता किंवा समतेचं ढोंग कोण पांघरून बसले हे सर्व समाजासमोर उघड झालेलं आहे. त्यामुळं आता आम्ही शांत बसणार नाही आहेत. या मागण्या सरकारला पूर्णच कराव्या लागतील. त्यासाठी लहुजी विद्रोही सेनेच्या माध्यमातून शिंदेसाहेब इथं आहेत, मी आहे, आम्ही प्रयत्न करणारच आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीचे सत्ता असल्यामुळं, शिंदे सरकार असल्यामुळं आम्ही यांनाही पत्राद्वारे, निवेदनाद्वारे, आमच्या पाठपुराव्याद्वारे 2024 पर्यंत आम्ही थांबणार नाही आहेत. आमचा प्रयत्न आम्ही चालू ठेवणार आहेत. आम्ही आमदार, मंत्री, खासदार सर्वांना आम्ही भेटीगाठी घेणार आहेत आणि त्यांना जागं करण्याचं काम आम्ही करणार आहेत. आणि जागं करूनही ते ऐकणार नसतील मग आम्ही आमचा उग्र पवित्रा आमच्या हातामध्ये घेऊन आम्हाला काय करायचं आहे ते भविष्यामध्ये आम्ही दाखवू, एवढंच बोलते.
नमस्कार बंधू.
प्रतिनिधी प्रशांत पवित्रेसोबत Pudhakar 24 तास समाचार, मुखेड, नांदेड.